नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण निमोटेड साठी एक बेस्ट जोडी सांगणार आहोत भरपूरशा शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून ही जोडी वापरली होती त्यांच्या ठिकाणी निमोटेड कमी आहे भरपूरशा ठिकाणी निमोटेड आतापर्यंत सक्रिय नव्हता पण आता भरपूरशा हो प्लॉटमध्ये निमोटेड आधीच्या बाहेर सक्रिय झालेला आहे की प्लॉट भरपूरशा ठिकाणी करपलेले शेतकरी विचारतात की आपण काय दिलं गेलं पाहिजे भरपूरशा कंपन्यांचे निमोटेड साईड येतात पण आपण ज्या शेतकऱ्यांनी यावर्षी पण मागच्या वर्षी पण ज्यांनी रेग्युलर सायकल केली पंचवीस दिवसाची जी रेग्युलर सायकल केली लागवड झाल्यानंतरपासून पंचवीस दिवसांनी विराजी आणि टेलरचे ज्या शेतकऱ्यांनी लाग हे केलेलं ते प्लॉट आम्ही चेक केले त्या प्लॉटला जाऊन चेक केलं सगळ्यात जास्त करपलेला प्लॉट चेक केला भरपूर आमच्या आसपासचे बी प्लॉट होते त्यांना निमोटेड चेक केला तर निमोटेड कमी प्रमाणात आढळला एकदम कमी प्रमाणात असा एकही प्लॉट नाही की त्याच्यामध्ये शून्य निमोटेड साईड असेल तुम्ही कुठल्याही जगातला कुठल्याही सोडा त्याच्यामध्ये थोडा बहुत प्रमाणात लिमोटेड राहतो पण ग्रास ग्रासतेला प्लॉट नाही आहे कारण की थोडा बहुत असला तर तो प्लॉट सक्रिय राहतो आणि याचे रिझल्ट असे आहे की टेलॉस आपल्याला एक रे दोन लिटर द्यायचे त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर असतात त्याचसोबतच आपण विराएस डी देणार आहे विरा डी मध्ये युमिक ऍसिड अमिनो ऍसिड प्लस विटॅमिन सी आणि e ई येतं जे की लगेच मुळ्यामध्ये सक्रिय होऊन पानामध्ये विटॅमिन सी ईची मात्रता पूर्तता करते आणि पांडरुंद करून जो प्लॉट आहे तुम्हाला लगेच चौथ्या त्या पाचव्या रोजी काटा काढलेला दिसेल तुम्ही सोडल्यानंतर प्लॉट भागाचा जर कधी तुमचा स्थिर झालेला असेल आणि ही जोडी दिली नंतर पाचव्या ते सव्या दिवशी पासून तुमचा प्लॉट जो आहे तो सक्रिय होतो इथून पुढे तुम्हाला निमोटेडची काळजी घेणं गरजेचे तुमच्या प्लॉटला जर कधी निमोटेड असेल तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा तुम्हाला रिझल्ट पाचव्या ते सव्या दिवशी डोळ्याने दिसतात विजिबल रिपोर्ट याने तुम्हाला दिसतात प्लॉट लगेच तुमचा चालू होतो शेतकरी तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओला शेअर आणि विसरू नका धन्यवाद